सीझन वाईज भाज्या वर्षभर कशा स्टोरेज करून ठेवायच्या आहेत, चला आपण बघूयात पुढील व्हिडिओमध्ये. हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. इथे मी घेऊन आलेली मोहट्या. इथे कोणी मोह बोलतं ह्याला, कोणी मोहट्या बोलतं. इथे मी याची भाजी करणार आहे. ह्याची मी डेट काढून घेणार आहे. असे सर्व ह्याचे डेट काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे मी सर्व ह्याची भाजी नाही करणार आहे. अर्ध्या मोहट्या मी कट करून ते उन्हामध्ये सुकून ठेवणार आहे. सुकलेल्या जे मोहट्या असतात त्याचीसुद्धा भाजी खूप छान होते आणि ओल्या ह्याची पण भाजी खूप छान होते. हे बघा, असे मी अर्धे काढून घेतलेले आहे डेट. मी तुम्हाला दाखवते ते कट पण कसे करायचे. ह्याला असं कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्याच्यामध्ये बी असते, ती बी आपल्याला काढून घ्यायची, बी काढून टाकून द्यायची. अशा पद्धतीने काही खराब असतात ते खराब नाही घ्यायचे आपल्याला, टाकून द्यायचे ते. इथे सर्व अशाच मोठ्या आपल्याला कट करून त्याच्यामधल्या बी काढून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण भाजी कट करून झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण भाजी कट करून झालेली आहे. हे बघा, आता हे मी उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवणार आहे. छान कडक उन्हामध्ये ती सुकून घ्यायची आहे आणि ती एका बरणीमध्ये भरून स्टोरेज करून ठेवू शकताय. मग तुम्हाला हवे तेव्हा ती बनवू शकताय भाजी. बघा, मस्त अशी बारीक कट करायची, त्यामुळे कसं सुकण्यासाठी ते खूप इझी होऊन जातं, पटकन सुकली जाते ती भाजी.
या मोठ्या आहेत बघा, मस्त सुकलेल्या आहेत, ज्या मी तुम्हाला कापून दाखवलेल्या. ह्या आता सुकून बरणीत भरून ठेवायच्या आहेत, तर आपण कधीही खाऊ शकतो. एक 6 महिने वर्षभर सुद्धा चांगले सुकले ना उन्हामध्ये कडक, तर मग वर्षभर सुद्धा राहतात ते. खूप जी मी भाजी दाखवलेली आहे ओल्या मोहट्याची कशा पद्धतीने करायची, त्याचप्रमाणे सुक्या मोहट्यासुद्धा करायच्या आहेत. फक्त एवढंच करायचं आहे की ज्या सुकलेल्या मोहट्या आहेत त्या आपल्याला बनवण्याच्या आधी अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या आहेत. खूप छान आणि हेल्दी भाजी आहे. हे फक्त पावसाळा येण्याच्या 1 महिना आधीच आपल्याला मिळते भाजी, नंतर पूर्ण वर्षभर मिळत नाही आहे. म्हणून त्याच्यासाठी ही आपण वाळवून बरणीत भरून ठेवतो वर्षभरासाठी स्टोरेज करून. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.